आवाज महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतो रेल्वे अर्थसंकल्पाच्या अनुषंगाने आणि आपल्यासोबत अनेक नामवंत आहेत. त्यापैकी नाशिकमध्ये आहेत हेमलता पाटील. हेमलता पाटील या काँग्रेसच्या प्रवक्त्या आहेत. हेमलता पाटील, मगाशी तुम्ही असं म्हणालात की हा कोरा पेपर आहे, पण या कोऱ्या पेपरमध्ये बऱ्याच काही काही लोकांना दिसतंय, म्हणजे कोणीतरी सांगतंय की हा मुद्दा आहे, कोणी म्हणतंय तो मुद्दा आहे. याचा अर्थ बहुतेक या विद्यार्थ्यानं सांकेतिक भाषेत काहीतरी लिहिलेलं आहे आणि तुम्हाला ते सगळा पूर्ण पेपर कोरा वाटतोय, पण बाकीच्यांना काहीतरी वाचता येतंय. नक्की तुम्ही मगाशी कोरा पेपर असं म्हणालात, यात काहीच नाही असं म्हणालात, ते का म्हणालात जरा स्पष्ट करा.
मी कोरा पेपर अशासाठी म्हटलं की मी सर्वसामान्यांच्या चष्म्यातून बघितलं. आपल्या सकट सगळ्या चॅनलवर आपण सर्वसामान्यांच्या ज्या प्रतिक्रिया ऐकल्या त्या ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा पेपर खऱ्या अर्थाने कोरा होता. मगापासून मी जे ऐकते की बाबा भाववाढ कुठल्याही पद्धतीची केलेली नाहीये, तर हे सुद्धा एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये क्रूड तेलाच्या ज्या किमती प्रचंड प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत, त्या किमती जेव्हा तिप्पट होत्या त्यावेळेला जी दर रेल्वेचं जे तिकीट होतं तेच आज आहे. म्हणजे यांनी खरं तर रेल्वेचं तिकीट कमी करायला पाहिजे, ते कमी न करता एकच गोष्ट चालली की भाववाढ कुठल्याही पद्धतीची केली नाही. आपण मगाशी त्यांचं भाषण ऐकलं रेल्वे मंत्र्यांचं, ते भाषणामध्ये 9 ते 10 वेळा PPP असं बोलले आणि त्याच्या आधीच्या रेल्वे मंत्र्यांनी भाषणामध्ये हाच उल्लेख केला होता. सर्व राज्यांवरती जबाबदारी टाकली, खासदारांवरती जबाबदारी टाकली आहे आणि आता त्यांनी सांगितलं की कुठल्याही खाजगी कंपनीला सुद्धा जर काही फंडिंग दिलं तर त्यांचं नाव रेल्वे स्थानकाला देण्यात येईल किंवा रेल्वेला देण्यात येईल. तुम्ही विचार करा की जर एर्नाकुलम एक्सप्रेसला आपण थम्सअप एक्सप्रेस किंवा कोका कोला एक्सप्रेस म्हटलं तर उद्याच्याला हे आपल्या समाजाला चालणार आहे का? त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ज्या गोष्टी त्याच्यामध्ये बोलल्या की स्वच्छ भारत अभियानाच्या संदर्भात जे सगळं सांगितलं तर त्याच्यासाठी फंडिंग वेगळं केलेलंच आहे आणि स्वच्छतागृह बांधतायत ही खूप चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यासाठी वेगळं फंडिंग असताना परत रेल्वे बजेटमध्ये त्याचं फंडिंग घेण्याचं मागचं काय कारण आहे ते मला कळलेलं नाही, त्याचंही कुठं स्पष्टीकरण झालं नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही रेल्वेचे 24च्या ऐवजी 26 डबे करणार आहे. काही प्लॅटफॉर्मची कपॅसिटीच ही 24 डब्यांची आहे, उरलेल्या 2 डबे जे लेडीजचे असतात त्या लेडीज कुठल्या प्लॅटफॉर्मवर उतरणार आहेत याचंही कुठं हे झालेलं नाहीये. 5 मिनिटांमध्ये तिकीट मिळणार म्हणून सांगितलं तर ते ऑलरेडी 3 मिनिटांमध्ये तिकीट मिळतंय, तर 5 मिनिटांमध्ये म्हणजे 2 मिनिटं वाढवलेले आहेत असं मला वाटतंय. आणि टेक्नॉलॉजीची जी गोष्ट तुम्ही सांगताय तर ती टेक्नॉलॉजी आता सगळ्याच क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने होते, त्याच्यामध्ये वेगळं असं काही केलंय असं मला वाटत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही गाड्या सुरू केल्या नाहीत त्याबद्दल आता बऱ्याच लोक म्हणतायत की एवढं आपल्याकडे बजेटची तरतूद नाहीये, पण त्या दृष्टीने जर विचार केला तर मुंबईच्या तोंडाला फार मोठी पानं पुसलीत असं मला वाटतं.
मुंबईच्या लोकल AC करून त्याचा उपयोग नाहीये, कारण आपण बघितलं असेल की मुंबईच्या लोकलमध्ये 30 ते 40 लोक हे डब्याला लोंबकळत असतात. त्यामध्ये गाड्यांची जर संख्या वाढवली असती तर ते जास्त संयुक्तिक झालं असतं. तर मुख्य मला असं वाटतं की कुठल्याही प्रश्नाला हात न घालता फक्त भाषेचं त्यांनी दिशाभूल केलेली आहे. आणि जसं आता एक 10 महिन्यामध्ये आपल्याला सवय झालेली आहे की शायनिंग इंडिया, शायनिंग इंडिया असं जे चाललेलं आहे की खूप वेगळ्या पद्धतीने भाषणबाजी चालली आहे आणि तसाच हा शब्दांचा खेळ केलेला आहे. म्हणून मी अजूनही या मतावर ठाम आहे की हा पेपर खऱ्या अर्थाने कोरा आहे, हा पेपर काही व्यवस्थित लिहिला नाही किंवा लिहिलेलाच नाहीये.
प्राध्यापिका वर्षा, हेमलता असं म्हणतायत की मेरा बजेट कोरा पेपर, <clears throat> त्यामुळे हा सगळा कोरा पेपर याच्यामध्ये काहीच नाही अशी त्यांची भूमिका आहे. इथे फक्त भूलभुलैया आहे अशा प्रकारे त्यांनी सगळी भूमिका मांडलेली आहे. याच्यातून वेगळं काहीच घडणार नाही अशा प्रकारे हेमलता पाटील म्हणतायत. वर्षा भोसले, तुम्ही या अर्थसंकल्पाकडे काय कसं बघताय?
त्या नुकतंच म्हणाल्या की मुंबईसाठी काही केलेलं नाही, तर मुंबईमध्ये 12 डब्यांची ट्रेन आहे, काही ठिकाणी डबे वाढवणार हे म्हटलंय. आता आपण चहा करणार की चहामध्ये साखर किती घालतो, पावडर किती घालतो, पाणी किती घेतो, दूध किती घेतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो का? आपण काय म्हणतो, चहा उत्तम झाला पाहिजे. म्हणजे या अनुषंगाने काही गोष्टी ज्या सांगितल्या, मग प्रत्येक गोष्टीची छोट्या छोट्या गोष्टी तो सगळा तुम्ही अर्थसंकल्प वाचाच की नीट बसून सगळ्या गोष्टींची तुम्हाला कल्पना येईल. पण या एकच मुद्दा धरायचा की हे केलं नाही ते केलं नाही, या सगळ्याचा विचार न करता किती छोट्या छोट्या गोष्टी ज्या मूलभूत आहेत त्याचा विचार केला आहे, ज्याच्यामध्ये CCTV असेल, पिकअप ड्रॉपची फॅसिलिटी असेल, निर्भया फंड असेल, कोकण रेल्वेमध्ये रोजगार निर्मिती असेल, त्यामुळे ह्या सगळ्या आणि रेल्वे कामगारांसाठी 6 पेचा येत्या काळामध्ये केलेला विचार असेल, हे सगळे विचार केले तर कुठल्याही पॉलिटिकल प्रेशरला बळी न पडता किंवा इतर सगळ्या सर्वसामान्य लोकांचा विचार करून पायाभूत सुविधांची भरणी करून देशाला प्रगतीपथावरती नेत असताना खऱ्या अर्थानं रेल्वेला रेल्वे रुळावरती आणणारा हा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. रेल्वेच्या भविष्याच्या दृष्टीने हा मोठा प्रोजेक्ट आहे, अर्थसंकल्प आहे असंही मला वाटतं. याचं कारण आपण नुसत्याच मोठ्या गाड्या सुरू केल्या, अरे तेवढी आपल्याकडे व्यवस्था आहे का, तेवढे ट्रॅक्स व्यवस्थित आहेत का, ते एक ट्रॅक नवीन निर्माण करायचा म्हटलं तर किती हजार कोटींचा खर्च आहे. तर ह्या पैशांची व्यवस्था करत असताना आपण लोकांचा बळी घेऊ शकत नाही. भाववाढ दरवाढ जर कमी करायची म्हटली तरीसुद्धा रेल्वे सर्वाईव्ह होऊ शकत नाही. काही महिन्यांपूर्वी रेल्वे ICUत होती अशी परिस्थिती होती आणि आज या सगळ्या व्यवस्थेला ICUतून बाहेर आणण्यासाठी या सगळ्या मूलभूत सुविधा सुधारून त्याला प्रगतीपथाकडे नेणं ही काळाची गरज आहे. आणि त्याच्यामध्ये 100% सुरेश प्रभू यशस्वी झालेत.
हेमलता पाटील, तुमचं सरकार होतं आणि तुमच्या सरकारच्या कालावधीमध्ये रेल्वे ICU मध्ये गेली आणि त्यामुळे आत्ता ही वेळ आलेली आहे असं वर्षा भोसलेंचं म्हणणं आहे. तुमच्या कालखंडामध्ये रेल्वेच्या अनुषंगानं काहीच घडलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय उत्तर आहे तुमचं?
तरी या गोष्टीशी सहमत असाल का की काँग्रेसच्या काळामध्ये रेल्वे ICU मध्ये गेली होती? आज जे रेल्वेचं प्रचंड जाळं उभं राहिलेलं आहे ते काही ICU मध्ये गेलं म्हणून उभं राहिलं का? तर हा एक चुकीचा मुद्दा आहे. काँग्रेसच्या काळामध्ये रेल्वे कधीही ICU मध्ये गेली नव्हती. दुसरी गोष्ट, त्यांनी जे 2 मुद्दे मांडले की CCTVची जी सोय केली आणि अनेक मूलभूत चांगल्या सोयी केल्या, तर CCTVची सोय केली ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे, पण त्याच्याबरोबर त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक असणं हे जास्त गरजेचं आहे, कारण नुसत्या CCTVची सोय करून महिलांची सुरक्षा होईल या मताची मी नाही. दुसरी गोष्ट, आज त्यांनी ज्या सगळ्या काही घोषणा केलेल्या आहेत पुढच्या 6 महिन्यामध्ये किंवा मी म्हणते की एक 4 महिन्यामध्ये आपण परत हा टॉक शो घ्या आणि आम्हाला सगळ्यांना बोलवा, त्याच्यापैकी किती घोषणा इम्प्लिमेंट झाल्या हे आपण सउदाहरण बघूया. कारण मागच्या रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा अशाच घोषणा केल्या होत्या, त्या घोषणांचं काय झालं हे माहीत नाहीये. आणि ह्या ज्या घोषणा आहेत त्या घोषणांचं कुठला पॅरामीटर लावणार की आम्ही हे करणार आहे, इतकी शौचालय बांधणार आहे. तर मला असं वाटतं की आपण 4 महिन्यानंतर परत या विषयावर जर बोललो तर हे खरं खरं काय आणि खोटं काय हे लक्षात येईल.
बरोबर, 4 महिन्यानंतर आपण पुन्हा प्रगतीचा आढावा घेऊ आणि काय करतायत, काय झालं पुढे हे बघूयात. भालचंद्र कानगो, मगाशी उल्लेख झाला तो रेल्वे मंत्र्यांच्या भाषणाचा. जे भाषण झालं रेल्वे मंत्र्यांचं, त्या भाषणाच्या अनुषंगाने तुम्ही स्वतः ते ऐकलं असेल, वाचलंही असेल. या रेल्वे मंत्र्यांच्या भाषणाच्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल? त्यातलं अर्थकारण, त्यातलं राजकारण या गोष्टी सोडून द्या, पण एक भाषण म्हणून त्या भाषणाकडे तुम्ही कसं बघताय?
मी सांगितलं ना की व्हिजन डॉक्युमेंट टाकण्याचा हा प्रयत्न होता, बजेट प्रेझेंट करण्याचा प्रयत्न कमी होता. नॉर्मली बजेट करताना काही वेळ असं म्हटलं जातं की नुसतं अकाउंटिंग केलं, त्याच्यामध्ये नवीन काहीच मांडलं नाही, अशा प्रकारची टीका केली जाते. पण ह्या बजेटवर बोलताना 5 वर्षाचं एक व्हिजन, आम्ही कशा पद्धतीने आधुनिकीकरण करणार आहोत अशा प्रकारे एक मांडण्याचा प्रयत्न केला. आणि हे करताना निश्चितपणे ह्या सरकारचा जो चेहरा आहे तो चेहरा कोणाकडे वळलेला आहे ह्याचं इंडिकेशन त्याच्यामध्ये मिळेल असं सांगितलं. त्याचं कारण असं आहे की भांडवल उभारणी हा कुठल्याही सरकारच्या म्हणजे दृष्टिकोनाचा प्रश्न असतो. म्हणजे भांडवल कसं उभारणार आणि ते कुठे खर्च करणार, या दोन्ही गोष्टीत सुरेश प्रभूंचं भाषण स्पष्ट आहे. भांडवल उभारणीवरती खाजगी क्षेत्रावर जास्त भर आहे नंबर 1, आणि खर्च करण्यामध्ये आधुनिकीकरणावर जास्त भर आहे. म्हणजे इन्क्लुझिव्ह ग्रोथ नावाचा जो शब्द होता त्याच्याकडे लक्ष नाही. मागास भागांना कसंच बरोबर आणायचं, इतर विभागांना कसं जोडायचं, हा जो रेल्वेचा अखिल भारतीय विकासासाठी आवश्यक असलेला कार्यक्रम आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होणार आहे हे निश्चित आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मोदी सरकारच्या अर्थसंकल्पाचं, येणाऱ्या अर्थसंकल्पाचं एक निर्देश याच्यामधनं झालेला आहे की त्यांचा चेहरा कोणीकडे वळलेला असेल, आणि म्हणून त्यांनी मेक इन इंडियाचा रेफरन्स दिला, नरेंद्र मोदींचा उल्लेख केला. हे मला वाटतं इंडिकेशन आहे की आम्हाला ज्यांनी सत्तेवर आणण्यासाठी मदत केली त्यांचा विचार आम्ही जास्त करणार आणि जनतेचा विचार, जनताभिमुख जो काही करण्याचा प्रयत्न असतो बजेट, त्याला पॉप्युलिस्ट अशा नावाखाली बदनाम केलं जातं. आणि म्हणून जनताभिमुख आम्ही झालो नाही म्हणजे काहीतरी विशेष केलेलं आहे असं मांडण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी आधीच म्हटलं तसं की प्रॅक्टिस करताना म्हणजे हे याच्यामध्ये त्यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत किंवा जे मागचे प्रकल्प पूर्ण करण्याचा संकल्प केलेला आहे तो इम्प्लिमेंट करायला जेव्हा ते जातील तेव्हा त्यांना भांडवल देणारे लोक मदत करतील का? कारण त्यांचे हितसंबंध वेगळे आहेत आणि त्यामुळे खरी परीक्षा असं माझं मत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. तुमचा मुद्दा पोहोचला भालचंद्र कांगो. एकूण रेल्वे अर्थसंकल्पामधून उद्याचं जे युनियन बजेट आहे त्याची सुद्धा दिशा स्पष्ट झाली आहे असं कॉम्रेड भालचंद्र कांगो यांचं म्हणणं आहे. चंद्रकांत मोकल आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत मोकल, एकूण मला सांगा की आता प्रवाशांच्या अनुषंगानं मगाशी तुम्ही काही गोष्टी सांगत होता, आता खरोखरच जे अनेक अपूर्ण प्रकल्प आहेत ते पूर्ण होतील का, पुढे काय होईल?
नाही, याच्यामध्ये ती थोडीशी भीती मला वाटते की अशी की मध्यंतरी जो पेंटोग्राफ तुटल्यामुळे जो प्रॉब्लेम झाला होता, त्यावेळी जो प्रवाशांचा प्रक्षोभ झाला होता, त्यावेळी रेल्वे मंत्र्यांनी हस्तक्षेप करून त्यांनी सांगितलं होतं की मला एक महिन्याच्या आत आपल्या प्लॅटफॉर्मची उंची वाढण्याचा प्रकल्प प्रत्यक्षात यायला पाहिजे. या ठिकाणी रेल्वेचं सुस्त प्रशासन जे आहे त्या प्रशासनाकडून ह्या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी होण्यासाठी फार मोठं सहकार्याची गरज आहे. आणि त्यांनी जर सहकार्य केलं, कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत, एका बाजूला रेल्वे मंत्री आणि एका बाजूला प्रशासन, आणि प्रशासनाकडे प्रचंड मोठे अधिकार असतात आणि आतासुद्धा त्यांनी काही काही मोठे मोठे अधिकार जनरल मॅनेजर वगैरे लेवलला दिलेले आहेत आणि म्हणून मला तिथे भीती वाटते. परंतु आपण जी बोंबाबोंब करतो त्याच्यामध्ये एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की 2004 साली लालू प्रसाद आले, ममता आले, त्यांनी अशा सवंग घोषणा केल्या, परंतु 2011-12ला रेल्वे 25,000 कोटी तोट्यात गेली आणि त्यावेळच्या गव्हर्नमेंटने, त्यावेळच्या सरकारने, UPA सरकारने सॅम पित्रोदा जे राजीव गांधींचे सेक्रेटरी होते आणि तुमचे अनिल काकोडकर अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष, असे एक अतिविद्वान व्यक्तींना त्यांनी एक कमिटी निवडली आणि त्या कमिटीच्या माध्यमानं आज प्रभूसाहेबांच्या भाषणातून ते मुद्दे दिसले की या देशामध्ये जे अपघाताच्या माध्यमानं अनेक व्यक्ती मरतात त्यासाठी सिग्नल यंत्रणेमध्ये प्रभावी यंत्रणा व्हायला पाहिजे. जी वॉर्मिंग सिस्टीम जी आहे, सिग्नल वॉर्मिंग सिस्टीम, त्याच्यामध्ये त्यावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे आणि तरतूद केली पाहिजे, त्यांनी ते केलेली दिसते. आणि दुसरं असं की 2011-12चं उद्दिष्ट असं होतं की 90,000 कोटी जर महसूल त्यावेळी आपल्याला मिळवायचं होतं तर रेल्वेचा GDP 1.2मध्ये होता आणि तो जर 3 करून आपल्याला पायाभूत सुविधांमध्ये सर्वोच्च स्थान मिळवायचं होतं आणि आपली गाडी रेल्वेची रुळावर आणायची होती तर त्यावेळी 90,000 कोटीचा महसूल आपल्याला आगामी 10 वर्षामध्ये 2,70,000 कोटी आपल्याला करायचं होतं. हे सजेशन सॅम पित्रोदा आणि काकोडकर यांच्या कमिटीने दिलेलं आहे आणि मला असं वाटतं आजच्या बजेटमध्ये माननीय रेल्वे मंत्री यांनी याचं पुरेपूर या गोष्टींचा इथं अंतर्भाव केलेला आहे, म्हणून मला त्याचं स्वागतच करावं असं वाटतं.
अच्छा, हे बजेट अतिशय महत्त्वाचं असं चंद्रकांत मोकल म्हणतात. खरं म्हणजे प्रत्येकाचं आपापलं मत आहे. आत्ता ज्या वेगवेगळ्या स्वरूपाचे सगळे लोक इथे, त्यामध्ये पक्षांचे प्रवक्ते आहेत, त्यामध्ये प्रवासी आहेत, त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांचं जे काही पॅनल आहे, 7 जणांचं पॅनल आहे, त्या पॅनलने जे आत्ता गुणांकन केलेलं आहे त्याच्यामध्ये साधारणपणे सरासरी 10 पैकी 6 गुण या बजेटला मिळालेले आहेत. त्यामुळे अद्यापही प्रथम श्रेणी रेल्वे अर्थसंकल्पाला मिळालेली आहे आणि असं वाटतंय लोकांना की बऱ्यापैकी आश्वासक असं हे बजेट आहे. पण तरीसुद्धा काही गोष्टी मात्र सगळ्यांनीच उपस्थित केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं की आराखडा निश्चित असायला पाहिजे होता, तो आराखडा निश्चित नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहेच. नवीन रेल्वे नाही याच्याबद्दलही खंत अनेकांची आहे. त्याचप्रमाणे भालचंद्र कांगोंनी जो मुद्दा उपस्थित केला की लोकप्रिय नाही हे बरोबर आहे, पण म्हणजे जनाभिमुख नाही असंही होता कामा नये, कारण शेवटी तुमचा अर्थसंकल्प जनाभिमुख असला पाहिजे. कठोर निर्णय घेणं आवश्यकच आहे, पण शेवटी सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू असला पाहिजे. तो केंद्रबिंदू आहे की नाही याच्या अनुषंगाने काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आत्ता रेल्वे अर्थसंकल्प ही खरं म्हणजे चुणूक आहे उद्याच्या केंद्रीय अर्थसंकल्पाची. त्यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पाची एकूण दिशा काय असणार आहे त्याचा एक पुरावा, त्याचा एक प्रात्यक्षिक या निमित्तानं आपल्यासमोर आलेला आहे की ज्या मेक इन इंडिया असेल, ज्या स्वच्छ भारत असेल किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं आत्ता अर्थसंकल्पाचा सादर करताना सुरेश प्रभू बोलले आणि त्याच्याच अनुषंगानं जो आत्ता केंद्रीय अर्थसंकल्प येणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टी महत्त्वाच्या असतील, कडक धोरणसुद्धा काही असेल. त्यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पाची दिशा जाहीर करणारा, सूचित करणारा असा अर्थसंकल्प म्हणूनही या रेल्वे अर्थसंकल्पाकडे बघितलं पाहिजे. खरं म्हणजे भारतीय रेल्वे ही फार महत्त्वाची, अतिशय मोठी जीवनवाहिनी अशी या देशाची आहे आणि ती दुरुस्त करण्याचं, ती पुन्हा रुळावर आणण्याचं मोठं आव्हान सुरेश प्रभूंच्या समोर आहे. 16 वर्षानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्राचा एक नेता रेल्वेमंत्री आहे, त्यामुळे अनेक अपेक्षा महाराष्ट्राच्या होत्या, मुंबईच्या होत्या. प्रत्यक्षात काय घडलंय ते माहीत नाही. आगामी काळात जसं मगाशी कांगो म्हणाले, प्रात्यक्षिक आणखी नंतर आहे, त्यामुळे काय घडेल हे विजन डॉक्युमेंट जर असेल तर प्रत्यक्षात त्या विजनप्रमाणे कृती होते की नाही हे आपल्याला आगामी काळामध्ये समजणारच आहे. अशी अपेक्षा आहे की ही रेल्वे रुळावर यावी आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू असावा, अशा प्रकारे काही घडेल अशी अपेक्षा. या अपेक्षेसह आज इथंच थांबूया. नामवंतांचे आभार. तुमच्या आतल्या आवाजासह पाहत आणि ऐकत रहा आवाज महाराष्ट्राचा.